आपण स्वतंत्र प्लेनफिल्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफिल्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 23 फेब्रुवारी 2025. विषय: मन. सोनेरी मजकूर. इयोब. जो ज्ञानात परिपूर्ण आहे तो तुझ्याबरोबर आहे. उत्तरदायी वाचन. नीतिसूत्रे. परमेश्वरावर संपूर्ण विश्वास ठेव. तुझ्या स्वतःच्या ज्ञानावर अवलंबून राहू नकोस. तू जी प्रत्येक गोष्ट करशील ती करताना देवाचा विचार कर. म्हणजे तो तुला मदत करील. तुझ्या स्वतःच्या शहाणपणावर अवलंबून राहू नकोस. पण परमेश्वराला मान दे आणि वाईट गोष्टींपासून दूर राहा. तू जर हे केलेस तर ते तुझ्या शरीराला औषधाप्रमाणे बरे करील किंवा पेयाप्रमाणे तुझ्या हाडांना ताजेतवाने करील. ज्या माणसाला ज्ञान मिळेल तो खूप सुखी होईल. त्याला जेव्हा समजायला लागते तेव्हाच त्याला आशीर्वाद मिळतात. ज्ञानामुळे जे लाभ होतात ते रुप्यापेक्षा चांगले आहेत. ज्ञानापासून मिळणारे लाभ उत्कृष्ट सोन्यापेक्षा चांगले आहेत. ज्ञान रत्नांपेक्षा अधिक मौल्यवान आहे. तुम्ही त्यांची अपेक्षा कराल त्यापैकी कोणतीही गोष्ट ज्ञानाइतकी मौल्यवान असणार नाही. ज्ञान असलेले लोक शांतीत आणि समाधानात जगतात. धडा उपदेश. बायबलपासून. दानिएल. ज्ञानी आकाशाप्रमाणे तेजाने चमकून उठतील. ज्या ज्ञानी लोकांनी इतरांना योग्य जीवनमार्ग शिकविला, ते सदासर्वकाळ ताऱ्यांप्रमाणे चमकतील. उपदेशक. मी या आयुष्यात शहाणपणाची गोष्ट करणार माणूस पाहिला. आणि ते मला फार महत्त्वाचे वाटते. थोडे लोक असलेले एक लहान शहर होते. एक महान राजा त्या शहराविरुद्ध लढला आणि त्याने त्याचे सैन्य त्या शहराभोवती ठेवले. पण त्या शहरात एक विद्वान होता. तो विद्वान गरीब होता, पण त्याने आपल्या शहाणपणाचा उपयोग शहर वाचवण्यासाठी केला. सगळे काही संपल्यानंतर लोक त्या गरीब माणसाला विसरून गेले.
स्तोत्रसंहिता. स्वर्ग देवाचा महिमा गातात, आणि आकाश देवाने आपल्या हाताने ज्या चांगल्या गोष्टी केल्या आहेत त्या दाखवते. प्रत्येक नवा दिवस त्या गोष्टींबद्दल अधिक काही सांगतो आणि प्रत्येक रात्र देवाच्या सामर्थ्याची अधिकाधिक रूपे दाखवते. तुम्हाला एखादे भाषण किंवा शब्द खरोखरच ऐकू येत नाही. तुम्हाला ऐकू येण्यासारखा एखादा आवाज ते करीत नाहीत. परमेश्वराची शिकवण अतिशय योग्य आहे. ती देवाच्या लोकांना शक्ती देते. परमेश्वराच्या करारावर विश्वास ठेवणे शक्य आहे. त्यामुळे मूर्ख लोकांना शहाणे बनण्यास मदत होते. परमेश्वराचे नियम योग्य आहेत, ते लोकांना सुखी करतात. परमेश्वराच्या आज्ञा चांगल्या आहेत, त्या लोकांना जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवतात. परमेश्वराची भीती शुद्ध आहे, ती अखंड सहन करावी लागेल. परमेश्वराचे निर्णय चांगले आणि योग्य आहेत. ते संपूर्णतः बरोबर आहेत. परमेश्वराची शिकवण अतिशय शुद्ध अशा सोन्यापेक्षाही किंमती आहे. ती मधाच्या पोळ्यातून मिळणाऱ्या शुद्ध मधापेक्षाही गोड आहे. दानियेल. नबुखद्नेस्सरला त्याच्या कारकिर्दीच्या दुसऱ्या वर्षांत काही स्वप्ने पडली. त्या स्वप्नांमुळे तो काळजीत पडला व त्याची झोप उडाली. म्हणून त्याने त्याच्या ज्ञानी माणसांना बोलावून घेतले. हे ज्ञानी स्वप्नांचा अर्थ लावण्यासाठी आणि भविष्यात काय घडेल, हे सांगण्यासाठी मंत्र तंत्र करीत व ताऱ्यांचे निरीक्षण करीत. या लोकांनी राजाला काय स्वप्न पडले आहे, ते सांगावे, अशी राजाची इच्छा होती. मग ते लोक राजाच्या समोर येऊन उभे राहिले. मग खासदी अरामी भाषेत राजाला म्हणाले, राजा, चिरंजीव हो. आम्ही तुझे सेवक आहोत. कृपा करून आम्हाला तुझे स्वप्न सांग, म्हणजे मग आम्ही तुला त्याचा अर्थ सांगू. तेव्हा नबुखद्नेस्सर राजा त्यांना म्हणाला, नाही. तुम्हीच मला स्वप्न व त्याचा अर्थ सांगितला पाहिजे. तुम्ही हे सांगितले नाही, तर तुमचे तुकडे करण्याचा हुकूम मी देईन. पण तुम्ही मला माझे स्वप्न आणि त्याचा अर्थ सांगितलात, तर मी तुम्हाला भेटी, बक्षिसे देईन. तुमचा सन्मान करीन. खासदी राजाला म्हणाले, राजा, तू जे मागत आहेस, ते देऊ शकणारा एकही माणूस या पृथ्वीवर नाही. हे बोलणे ऐकून राजाचा पारा चढला. सर्व हकीगत समजताच दानियेल नबुखद्नेस्सर राजाकडे गेला व त्याने राजाजवळ थोडा वेळ मागितला.
मग तो राजाला त्याचे स्वप्न व त्या स्वप्नाचा अर्थ सांगणार होता. रात्री देवाने दानियेलला दृष्टांत देऊन सर्व रहस्य उलगडून सांगितले. मग दानियेलने स्वर्गातील देवाचे स्तुतिस्तोत्र गायले. माझ्या पूर्वजांच्या देवा, मी कृतज्ञ आहे, मी तुझी स्तुती करतो. तू मला ज्ञान व शक्ती दिलीस. मी विचारलेल्या गोष्टी सांगितल्यास. तूच मला राजाच्या स्वप्नाबद्दल सांगितलेस. दानियेलने उत्तर दिले, राजा, अशा रहस्यमय गोष्टी स्वर्गातील देवच सांगतो. पुढे काय घडणार हे दाखविण्यासाठीच नबुखद्नेस्सर राजाला देवाने स्वप्नात पाडले. मग राजाने दानियेलला म्हणाला, तुझा देव अति महत्त्वाचा व सामर्थ्यशाली आहे, याची मला खात्री पटली. तो परमेश्वरच राजांचा राजा आहे, तो लोकांना अज्ञात गोष्टी सांगतो, हे खरेच आहे म्हणून तू रहस्याचा उलगडा करून देऊ शकलास. मग राजाने दानियेलला राज्यात महत्त्वाचे अधिकारपद दिले. त्याने त्याला बहुमोल भेटी दिल्या. राजाने बाबेलच्या परगण्याची सत्ता दानियेलकडे सोपविली. त्याने सर्व ज्ञानी माणसांचा प्रमुख म्हणून दानियेलची नेमणूक केली. यशया. परमेश्वर, माझ्या प्रभूने मला शिकविण्याची क्षमता दिली. तेव्हा आता या दुःखी लोकांना मी शिकवितो. रोज सकाळी तो मला उठवितो व विद्यार्थ्याप्रमाणे शिकवितो. परमेश्वर माझा प्रभू मला मदत करील. म्हणूनच लोकांनी माझी निंदा केली तरी मला त्रास होणार नाही. मी भक्कम होईन. माझी निराशा होणार नाही हे मला माहीत आहे. परमेश्वराला मानणारे लोक परमेश्वराच्या सेवकाचे ऐकतात. तो सेवक काय घडणार आहे हे माहीत नसताना पूर्णपणे देवावर विश्वास ठेवून जगतो. त्याला देवाच्या नावाबद्दल खात्री वाटते आणि तो त्यावर अवलंबून राहतो. करिंथकरांस. ज्याप्रमाणे पवित्र शास्त्र म्हणते, डोळ्यांनी पाहिले नाही, कानांनी ऐकले नाही, आणि मनुष्याच्या अंतःकरणाने जे उपजविले नाही, ते देवाने त्याच्यावर प्रेम करणाऱ्यांसाठी तयार केले आहे. परंतु देवाने ते आत्म्याच्या द्वारे आपणांस प्रकट केले आहे. कारण आत्मा हा प्रत्येक गोष्टीचा शोध घेतो, एवढेच नव्हे तर तो देवाच्या सखोलतेच्या गुप्ततेचाही शोध घेतो. कारण मनुष्याच्या आत्म्याशिवाय त्या मनुष्याच्या गोष्टी ओळखणारा दुसरा कोण मनुष्य आहे? याप्रमाणेच देवाच्या आत्म्याशिवाय देवाचे विचार कोणीच ओळखू शकत नाही. परंतु आम्हाला जगाचा आत्मा मिळाला नाही.
तर देवापासूनचा आत्मा मिळाला आहे. यासाठी की देवाने ज्या गोष्टी फुकट दिल्या आहेत त्यांचे आम्हाला ज्ञान व्हावे. मानवी ज्ञानाने शिकविलेल्या शब्दांनी आम्ही या गोष्टी सांगत नाही, तर आत्म्याने शिकविलेल्या शब्दांनी, आध्यात्मिक शब्द उपयोगात आणून आध्यात्मिक गोष्टींचे स्पष्टीकरण करतो. स्वाभाविक मनुष्य देवाच्या आत्म्याने प्रगट झालेल्या गोष्टी ग्रहण करीत नाही, कारण त्या त्याला मूर्खपणाच्या आहेत. आणि त्या त्याला समजत नाहीत, कारण त्यांची आध्यात्मिक रीतीने पारख केली जाते. परंतु आध्यात्मिक मनुष्य सर्व गोष्ट पारखू शकतो, कारण त्याची पारख करणे कोणालाही शक्य नसते. कारण पवित्र शास्त्र म्हणते, प्रभूचे मन कोण जाणतो, जो त्याला शिकवू शकेल? परंतु आमच्या ठायी ख्रिस्ताचे मन आहे. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. ख्रिश्चन धर्माच्या समर्थनासाठी, सोप्याला शहाणे बनवण्यासाठी, मत आणि कट्टरतेऐवजी पुरावा आणि प्रात्यक्षिक वापरण्याची वेळ आली आहे. सर्व पदार्थ, बुद्धिमत्ता, ज्ञान, अस्तित्व, अमरत्व, कारण आणि परिणाम हे देवाचे आहेत. हे त्याचे गुणधर्म आहेत, अनंत दैवी तत्त्वाचे, प्रेमाचे, शाश्वत प्रकटीकरण. त्याच्या ज्ञानाशिवाय कोणतेही ज्ञान ज्ञानी नाही, कोणतेही सत्य सत्य नाही, कोणतेही प्रेम सुंदर नाही, कोणतेही जीवन जीवन नाही परंतु दैवी आहे, कोणतेही चांगले नाही, परंतु चांगले देव देतो. आध्यात्मिक समजुतीला प्रकट केलेले दैवी तत्त्वज्ञान स्पष्टपणे दर्शवते की सर्व काही मन आहे आणि मन हे देव आहे. सर्वशक्तिमानता, सर्वव्यापीता, सर्वज्ञता, म्हणजेच सर्व शक्ती, सर्व उपस्थिती, सर्व विज्ञान. म्हणून सर्व काही प्रत्यक्षात मनाचे प्रकटीकरण आहे. देव आपल्याला देत असलेल्या ज्ञानापासून वेगळा नाही. तो आपल्याला देत असलेल्या प्रतिभेत आपण सुधारणा केली पाहिजे. लक्षात ठेवा, मेंदू म्हणजे मन नाही. मेंदूच्या आकाराने बौद्धिक क्षमता आणि स्नायूंच्या व्यायामाने शक्ती मोजणे म्हणजे बुद्धिमत्तेला वश करणे, मनाला नश्वर बनवणे आणि या तथाकथित मनाला भौतिक संघटना आणि अबुद्धिमान पदार्थांच्या दयेवर सोपवणे होय.
प्रश्न: बुद्धिमत्ता म्हणजे काय? उत्तर: बुद्धिमत्ता म्हणजे सर्वज्ञता, सर्वव्यापीता आणि सर्वशक्तिमानता. ती अनंत मनाची, जीवन, सत्य आणि प्रेम या त्रिकोणी तत्वाची आदिम आणि शाश्वत गुणवत्ता आहे, ज्याला देव म्हणतात. विज्ञान हा शब्द योग्यरित्या समजला गेला तर तो केवळ देवाच्या नियमांना आणि विश्वाच्या त्याच्या शासनाला सूचित करतो, ज्यामध्ये मानवाचा समावेश आहे. यावरून असे दिसून येते की व्यापारी आणि सुसंस्कृत विद्वानांना असे आढळून आले आहे की ख्रिश्चन विज्ञान त्यांची सहनशक्ती आणि मानसिक शक्ती वाढवते, त्यांच्या चारित्र्याची धारणा वाढवते. त्यांना तीक्ष्णता आणि व्यापकता देते आणि त्यांच्या सामान्य क्षमतेपेक्षा जास्त क्षमता देते. या आध्यात्मिक समजुतीने ओतप्रोत झालेले मानवी मन अधिक लवचिक बनते, जास्त सहनशक्ती करण्यास सक्षम असते. स्वतःपासून काहीसे पळून जाते आणि त्याला कमी विश्रांतीची आवश्यकता असते. अस्तित्वाच्या विज्ञानाचे ज्ञान माणसाच्या सुप्त क्षमता आणि शक्यता विकसित करते. ते विचारांचे वातावरण वाढवते, ज्यामुळे मनुष्यांना व्यापक आणि उच्च क्षेत्रांमध्ये प्रवेश मिळतो. ते विचारवंताला अंतर्दृष्टी आणि दूरदर्शिततेच्या त्याच्या मूळ हवेत उठवते. मन हे शैक्षणिक प्रक्रियांवर अवलंबून असतेच असे नाही. त्यात सर्व सौंदर्य, काव्य आणि त्यांना व्यक्त करण्याची शक्ती असते. जेव्हा इंद्रिये शांत असतात तेव्हा आत्मा, देव, ऐकू येतो. आपण सर्वजण आपल्यापेक्षा जास्त सक्षम असतो. आत्म्याचा प्रभाव किंवा कृती स्वातंत्र्य प्रदान करते, जी सुधारणेच्या घटना आणि अशिक्षित ओठांच्या उत्साहाचे स्पष्टीकरण देते. प्राचीन संदेष्ट्यांनी त्यांची दूरदृष्टी अध्यात्म अनिवार्य दृष्टिकोनातून मिळविली. काल्पनिक गोष्टींसाठी चुकीच्या आणि चुकीच्या गोष्टीची भविष्यवाणी करून नव्हे, देहविकार आणि मानवी श्रद्धेच्या आधारावर भविष्याचा अंदाज बांधला. विज्ञानामध्ये अस्तित्वाच्या सत्याशी सुसंगत होण्यासाठी प्रगत झाल्यावर, पुरुष अनैच्छिकपणे द्रष्टा आणि संदेष्टे होतात, भूते, आत्मे किंवा लोकविश्वासाद्वारे नव्हे तर एका आत्म्याद्वारे नियंत्रित होतात. भूतकाळ, वर्तमान आणि भविष्याविषयी जाणून घेण्यासाठी या चिरकालिक, दिव्य मनाची आणि मनाशी संबंधित असलेल्या विचारांची पूर्वकल्पना आहे.
अस्तित्वाच्या विज्ञानाशी परिचित झाल्यामुळे आपल्याला दैवी मनाशी अधिक प्रमाणात संवाद साधता येतो, सार्वत्रिक कल्याणाची चिंता असलेल्या घटनांची पूर्वसूचना आणि भाकीत करता येते, दैवी प्रेरणा मिळते, होय. घृणाविरहित मनाच्या श्रेणीपर्यंत पोहोचण्यासाठी. मन असीम आहे हे समजणे, शारीरिकतेने बांधलेले नाही, ध्वनी किंवा दृष्टीसाठी कान आणि डोळ्यावर अवलंबून नाही किंवा हालचालीसाठी स्नायू आणि हाडांवर अवलंबून नाही. हे मन विज्ञानाच्या दिशेने एक पाऊल आहे ज्याद्वारे आपण माणसाचे स्वरूप आणि अस्तित्व ओळखतो. आपण आत्म्याबद्दल जे काही अचूकपणे जाणतो ते देवाकडून, दैवी तत्त्वाद्वारे येते आणि ख्रिस्त आणि ख्रिश्चन विज्ञानाद्वारे शिकले जाते. जर हे विज्ञान पूर्णपणे शिकले गेले आणि योग्यरित्या पचले गेले, तर आपण खगोलशास्त्रज्ञ तारे वाचू किंवा ग्रहणाची गणना करू शकतो त्यापेक्षा सत्य अधिक अचूकपणे जाणून घेऊ शकतो. हे मन वाचन हे स्वभावाच्या उलट आहे. ही आध्यात्मिक अंडरस्टँडिंगची प्रदीपन आहे जी भौतिक क्षमतेची नाही तर आत्म्याची क्षमता दर्शवते. हे आत्मा ज्ञान मानवी मनात येते जेव्हा उत्तरार्ध दैवी मनाला उत्पन्न करतो. अशा अंतर्ज्ञानामुळे जे काही घडते आणि सुसंवाद कायम राहतो, ते एखाद्याला चांगले करण्यास सक्षम करते, परंतु वाईट नाही. जेव्हा तुम्ही या पद्धतीने मानवी मन वाचू शकाल आणि तुम्ही कोणती चूक नष्ट कराल हे ओळखू शकाल तेव्हा तुम्ही उपचारांच्या परिपूर्ण विज्ञानापर्यंत पोहोचाल. अहंकार म्हणजे मन आहे आणि मन किंवा बुद्धिमत्ता एकच आहे हे समजून घेणे, नश्वर इंद्रियांच्या चुका नष्ट करण्यासाठी आणि अमर इंद्रियांच्या सत्याचा पुरवठा करण्यासाठी लगेच सुरू होते. ही समज शरीराला सुसंवादी बनवते, ती नसा, हाडे, मेंदू इत्यादींना स्वामींऐवजी सेवक बनवते. जर मनुष्य दैवी मनाच्या नियमाने नियंत्रित असेल तर त्याचे शरीर शाश्वत जीवन, सत्य आणि प्रेमाच्या अधीन असते. रोगाला स्वतःला एका स्वरूपातून दुसऱ्या स्वरूपात बदलण्याची किंवा हलवण्याची बुद्धिमत्ता नसते. जर रोग हलतो, तर मन पदार्थ नाही, तर ते हलवते, म्हणून तुम्ही ते हलवण्याची खात्री करा. प्रत्येक प्रतिकूल परिस्थितीला त्याचा स्वामी म्हणून सामोरे जा. मन सर्व कृती निर्माण करते.
मन हे भौतिक इंद्रियांचे स्वामी आहे आणि ते आजारपण, पाप आणि मृत्यूवर विजय मिळवू शकते. देवाने दिलेल्या या अधिकाराचा वापर करा. तुमच्या शरीरावर ताबा मिळवा आणि त्याच्या भावना आणि कृतींवर नियंत्रण ठेवा. चांगल्यापेक्षा वेगळ्या असलेल्या सर्व गोष्टींचा प्रतिकार करण्यासाठी आत्म्याच्या सामर्थ्याने उठा. देवाने माणसाला यासाठी सक्षम बनवले आहे आणि देवाने माणसाला दिलेल्या क्षमतेला आणि शक्तीला काहीही कमी करू शकत नाही. दैवी बुद्धिमत्तेच्या नियंत्रणाखाली, मनुष्य सुसंवादी आणि शाश्वत आहे. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.